तीन वर्षापासून हे वर्ष तिसरं आहे. तिसऱ्या वर्षाच्या अनुषंगाने चालत असताना टाळकरी, तीच गायक, तीच वादक, तीच गुणीजन मंडळी, तेच गावकरी मंडळी आणि तेच महाराज, सर्व काही अट्टहास करून आपण एवढा माहोल या ठिकाणी जमव जमवला आहे. आणि आज आपल्या येथे आपल्या सर्वांच्या महत्भाग्याने काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. विठ्ठल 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 राम, काही नाही, बसा. महाराज, अखिलकोट ब्रह्मांड नायक त्रिकुटेश्वराच्या असीम कृपा आशीर्वादाने कलशारोहणाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून हा नामयज्ञ सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन प्रथम वर्षापासून आपण रुजू केलेलं आहे. वर्ष तिसरं आहे. तिसऱ्या वर्षाच्या अनुषंगाने हा सप्ताह पार पाडत असताना कार्यक्रमाची रूपरेषा खूप गहन आणि चांगली आहे. सकाळी चार ते सहा काकडा भजन आहे, सहा ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते बारा गाथा भजन, दुपारी बारा ते दोन भोजन विश्रांती आणि माझ्या प्रभूची जीवन चरित्र गाथा रामकथा मोठ्या अटासाने दुपारी दोन ते पाच या सत्रामध्ये चालू आहे. रात्री पाच ते सात हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा अशा ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आणि या कार्यक्रमाला लाभलेली सर्व गुणीजन मंडळी, गायक वादक सर्वजण, आमचे मृदंगाचार्य मृदंग सम्राट मृदंग महामणी मृदंग महामेरू आदरणीय हरिभक्तीपरायण पतंगे महाराज यांची उपस्थिती आहे. त्यांच्या बोटामध्ये सरस्वतीचा वास आहे, म्हणायला कसल्या प्रकारची अडचण नाही. किती सुंदर मृदंग वाजवतात है ना महाराज? सरस्वतीचा वास आहे, पण बोट बिघडू देऊ नका, माळे माळे गेले की वाट लागते. धन्यवाद महाराज. गायक आहेत दादाचा परिचय नसल्यामुळे काय नाव, निळकंठ महाराज आणि जोडीला असलेले रामदास महाराज, इकडून महाराज
निळकंठ महाराज.
गंगाधर महाराज,
वयोवृद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी संप्रदायाचं भूषण आदरणीय हरिभक्तीपरायण गंगाधर महाराज, दशरथ महाराज, त्यांच्या जोडीला असलेले
दशरथ दशरथ महाराज.
गंगाधर महाराज,
गंगाधर महाराज, इकडून असलेले
नायगाव,
नायगावकर मंडळी आणि इकडून शिंगणगावकर.
शिंगणगाव,
गळ्यात पेटी आहे, पैलवान दिसालेत.
त्याला काय नाही.
आता घाबरायचं काही कारण नाही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज इकडून चोपदार आहेत, माणूस चांगला गावातला आहे की बाहेर गावचे हो?
हाडोळी. वा वा, चांगला माणूस आहे महाराज, सुंदर नियोजन आहे. शिट्टी नाही मध्ये ठेवली काय? बरं. हे वारकरी संप्रदायाचं भूषण आहे. हे त्यांच्या हातातलं जे आहे ना महाराज, उगाच काही थोताना समजू नका. ते आम्ही वारकरी परिवाराचा धर्मदंड आहे. ते दंड जर असा उभं टाकला, माझ्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये दहा लाख लोक जरी असले, धर्मदंड जर उभं टाकला तर एका रांगेत लोक उभं टाकतात, तिथं पोलिसाची गरज पडत नाही. म्हणून हे आमचं वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. टाळी वाजवा. माझ्यासोबत आलेले हरिभक्तीपरायण उद्धव महाराज, आमची झाकी सजावट आहेत. हुंडे येथून कीर्तन श्रवण करण्यासाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी विक्रम माऊली आलेत. माझ्यासोबत ज्ञानबा पाटील हुंडेकर आलेत आणि बळी बळीरामजी आलेत, झाला आनंदरावजी आलेत, आमचे हा विशाल भाऊ आहेत, आमचा गुणीजन वादक, माझ्या कथेचं वैभव आहे महाराज ते लेकरू एवढं सुंदर शेंत वाजवते, त्याची सुद्धा उपस्थिती आहे. माझ्यासोबत आलेला हरिभाऊ, सर्व गुणीजन मंडळी, गावकरी आणि दोन्हीकडून दोन कॅमेरे चालू आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायाचं भूषण आमचे दादा चंपतराव पाटील डाकोरे, त्यांनी लाईव्ह कार्यक्रम दाखवतात. भगवंत परिवार न्यूज त्यांचं चॅनल आहे, कोणाला बघायचं असेल तर ओपन करून द्या त्यांना, लाईव्ह कार्यक्रम दाखवतात, त्यांची उपस्थिती आहे. दादाचं स्वागत आहे. त्याचबरोबर माझ्या उंदरी तालुका मुखेड येथून त्यांचं एक युट्यूब चॅनल आहे. आमचे परमप्रिय वारकरी संप्रदायाचं वारकरी परिवाराचं भूषण, ज्यांनी वारकरी परिवाराला पंढरपूर येथे प्लॉट घेण्यासाठी खूप महत्वाची मदत केली आणि वारकरी परिवारानं पंढरपूरला वारकऱ्याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने उद्देशाने दोन प्लॉट घेतले, त्या प्लॉटला खूप मोठी अशी मदत केली. आमचे परमस्नेही मारुती पाटील वडजे उंदरीकर त्यांची सुद्धा उपस्थिती आहे. आमचे तबलावादक आनंदरावजी जाधव त्यांची सुद्धा उपस्थिती आहे. माऊली अशोक माऊली हुंडेकर या सर्वांची उपस्थिती आहे. गावकरी, वारकरी, टाळकरी, विनेकरी, पारेकरी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतोय. सर्वांची नावं मला माहित आहेत, पण नाव घेऊन वेळ घालण्यात मजा नाही. प्रत्येकाची नावं घेऊन, ऐक ना पटेल, नावं घेऊन वेळ घालण्यात मजा नाही. आता आपण एकच समजू, माझं नाव कोण घेतलं काय, कोण नाही घेतलं काय असं समजू आणि एकच विषय आपल्या डोळ्यासमोर ठेवू. हम नाम के प्रेमी नहीं, हम तो हरिनाम के प्रेमी. माझं नाव कोण घेतलं काय नाही घेतलं काय या भानगडीत पडायचं नाही. आम्ही भगवंताचे प्रेमी आहोत. भागवत कथेचं, रामकथेचं नियोजन आहे. कथाकार आहेत आदरणीय हरिभक्तीपरायण गोपीचंद महाराज खिल्लारे शिंगणापूरकर यांची उपस्थिती आहे. महाराज पण काय की कथा केल्यावर मी चार तास कथा करून मी कीर्तनाला बसत असतो. काय महाराजाला आता शोकांतिका आहे, खूप मोठे शोक. भागवताचार्यानं, कोणी भागवताचार्य असो, जर गावात असेल तर त्या भागवताचार्यांनी कीर्तनाला उपस्थित राहावं, हे वारकरी संप्रदाय सांगते, मी नाही.
असो, थकवा येत असतोय, मला कंप्लीट ठेवा, थकवा येत असतोय. महाराजांचं वैभव आहे, आपण कथा श्रवण करत आहात, आपण भाग्यवंत आहात. चला पुढे आजच्या सेवेमध्ये समाविष्ट करण्यासाठी म्हणून सप्ताहाचा आजचा चौथा दिवस, चौथा दिवस आहे ना, आजच्या सेवेसाठी आजच्या सेवेमध्ये समाविष्ट करण्यासाठी म्हणून वैराग्याचे महामेरू, ज्यांनी अनेक साधू घडवले, ज्यांनी प्रत्येकाला बोध केलाय, ज्यांच्याकडे येडे लोक आणून सोडले असे लोक रामायण लिहितात, असे सुप्रसिद्ध साधू नाथबाबांचा चार चरणाचा अभंग असून आजच्या सेवेमध्ये हा अभंग समाविष्ट करण्यासाठी आपण निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज या अभंगाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सांगतात, आवाज नाही थोडा आवाज गोल करा, असं गोड करा आवाज. तुम्हा आम्हाला सांगतात, पक्ष्याची उपमा देऊन सांगतात. बाबा रे, अभंगाची सुरुवातच अशा पद्धतीची आहे. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतोनिया राहती. पक्ष्याचे थवे तुम्ही दळण अंगणात टाकल्यानंतर असंख्य पक्षी दारात येतात आणि आलेले पक्षी दारातच बरं आहे म्हणून राहतात का हो? राहतात. बरं आहे इथं खायला मिळालंय म्हणून राहतात. सातेगावातले माणसं बोलत गेलेत, आमदा का बोलणं आलेत म्हणालो, माझ्यावर राग राग तर करणं आले की ऐका. म्हणून आलेले पक्षी, राम राम, आवाज बिघडला, राम राम, दारात गुंतून राहत नाहीत, जेवढं लागेल तेवढं खातात आणि चटकन उडून जातात. म्हणून नाथ बाबा म्हणतात, पक्षी अंगणी उतरती जे का गुंतूनिया राहती. म्हणून मानव जन्मामध्ये आलेल्या त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या येवण्या फिरून या जन्माला आलेल्या मानवानं एकच काम करावं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतूनिया राहती, मग तुम्ही तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाचे दोरे. म्हणून बाबा तुम्हाला विनंती आहे, संसारामध्ये असं राहा, असं राहा, जोवर तुमचं प्रारब्ध आहे तोवरच राहा. आणि एकदा का तुमचं प्रारब्ध संपलं की मग मात्र तुम्हाला राहण्याचा अधिकार नाही. म्हणून तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरे. मग कसं महाराज? वस्ती कर वस्ती आला, प्रातकाळी उठून गेला. एखादा व्यक्ती झाडाचा आश्रय बघितल्याच्या नंतर त्या झाडाला येतोय किंवा एखादी वस्ती बघितल्याच्या नंतर तिथं आश्रयाला येतोय. शिट्टी मारायला दादा, तिथं आश्रयाला येतो आणि आश्रयाला आल्याच्या नंतर महाराज सकाळी झालं, मुक्काम आपला संपला म्हणून गुपचूप उठून निघून जातो.
राम. मग एवढं केल्याच्या नंतर महाराज म्हणतात, एवढं तुम्ही चांगलं जर वागलं, एवढं भगवंताचं चिंतन करून त्या पक्षाप्रमाणे जर तुम्ही निखळ जीवन जगलच तर जगलच तर एका जनार्दना शरण आईशे असता भय कोण. गुरु महाराजांना शरणागती पत्करल्याच्या नंतर, एवढं निखळ वागल्याच्या नंतर मग भीती कशाची आहे? कोण खाणार आम्हाला? कोण काय करणार आम्हाला? मग आम्हाला अजिबात भीती कशाची नाही. आईशे असता भय कवन. अभंगाचा भावार्थ सरळ सरळ अशा पद्धतीचा आहेच म्हणणार नाही, माझ्या बुद्धिमत्तेला पेलेल असा अभंगाचा भावार्थ मी केलेला आहे. म्हणजे कीर्तन संपलं असं नाही, तुम्ही उठू नका झालं. सरळ सरळ अभंगाचा भावार्थ अशा पद्धतीचा आहे. तरी पण आपण आपल्या संकल्पित वेळेमध्ये एका एका पदाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल झालं महाराज. साधू जे जन्माला येतात ते समाजाला जागृत करण्याकरता साधू जन्माला येतात. साधूचा जे जन्म आहे, साधू कशा करता येतात? साधू का येतात? साधू कुठून येतात? साधू कुठे आहेत? आम्ही वैकुंठवासी
आलो याच कारणासी.
आम्ही वैकुंठवासी, आलो याच कारणासी. आम्ही आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. पुढे सांगतात, झाडू संताचे मार्ग
भरले
उचिष्टाचा भाग शेष उरला तो शिव.
शेष उरला तो शिव.
हं, साधू जे जन्माला येतात ते तुमच्या मिळालेल्या जीवनाला कृतार्थ करण्यासाठी साधू जन्माला येतात. हं. जन्म साधू कुठे जन्माला येतात याची कल्पना करायचीच नाही. जग उद्धरावया निमित्त देव भक्तासी जन्मा घालीत, ऊच नीच घरी जन्म देत, जगासी तारीत याची योगे. कधी साधू उंच घराण्यामध्ये जन्माला येतात तर कधी साधू नीच घराण्यामध्ये जन्माला येतात, पण जगाला मात्र मार्ग दाखवतात. नाथ महाराजाचं वैभव जर बघितलं तर महाराज पुरणपोळीच्या स्वयंपाकाशिवाय स्वयंपाकच होत नव्हता नाथ बाबाकडे. आणि तुकोबारायाकडे जर बघितलं तर संध्याकाळच्या जेवणाची मार्ग होती. कुठला साधू वैभवामध्ये वाढला तर कुठला साधू एकदम कोण साधू नीच जातीमध्ये वाढला, पण त्या वाढलेल्या साधून भगवंताच्या सानिध्यात भगवंताचं दर्शन घेण्याच्या अगोदर त्याचं दर्शन घ्यावं लागते. हे वारकरी संप्रदायाचं भूषण आहे. विठ्ठल. असे जन्माला आलेले साधू आम्हाला मार्ग दाखवतात. मार्ग दावून घेण्याआधी दयानिधी संत ते.
दयानिधी संत.
त्यांनी मार्ग दाखवला आणि मार्ग दाखवून निघून गेले. का त्यांना जे करायचं काम होतं त्यांनी ते व्यवस्थित काम चोखपणे पार पाडलं आणि ते निघून गेले. असंच आहे रोज रोज राम राम. देवावरी का रुसावे, मनाशी पुसावे काय केले. त्याच्यावर रुसून काही कामाचं नाही. आणि त्याला ठरवलंय मीच. <laughs> आवाज आवाज असा गोल म्हणजे आवाज घुमला पाहिजे, असं गुंतली पाहिजे आवाजाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.